के खाया, भिक्षुओं को गालियां दिया, भिक्षुओं को पत्थर मारे, भिक्षुओं को उन्होंने ईंट मारी और ये जो अपना सर फोड़े उन्होंने. अनागारिक धम्मपाल ने इस बात की जब News सुनी, जब न्यायालय अपना न्याय मांगने के लिए काम किया तो न्याय मिल गया, लेकिन वो न्यायाधीश ने उसको डिक्लेयर नहीं किया, बोले उसको रुकाना है, उसको गुप्त रखना है. इस तरह से बड़े जोर से किया है. और वहां पर भगवान बुद्ध की जो मूर्तियां इस साइड उस साइड उसको उठाकर लेफ्ट साइड में वहां दीवार बनाकर उसमें लगा, जो झोरा रहता है कुछ भी नहीं जा सकते. इसलिए बहुत सारे काम राज्य सरकार ने भी किए, केंद्र सरकार ने भी किए, लेकिन तमाम भारतीय ये जो का जो है ये कलर का ये कलर का जो है ऐसा कपड़ा डाल के उनको पांडव बनाया दिया है. और उस महाबोधि है जिस कमरे में, एक कमरे में भगवान बुद्ध की छह मूर्तियां है और एक कमरे में पांच मूर्तियां है, उनको पांच पांडव बना के कोर्ट में पिटीशन डाला. वहां पर जज के पास पूरे उन्होंने रिपोर्ट भेजे, एक्चुअली रिपोर्ट, लेकिन अनागारिक धम्मपाल ये बहुत बड़े धम्मदूत थे, डायनामिक
तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती असणारे महाबोधी महाविहार बोधगया इथे ज्यावेळेस आमचे जगभरातले भिक्षू तिथं जातात, उपासक तिथं जातात, तिथं ये- तिथं त्या भिक्षूंची ना भोजनाची सोय ना राहण्याची सोय, यांनी कुठलीही त्यांची सोय नाही आहे. आणि जे तिथं बीटी ऍक्ट आहे, जो एकोणीसशे एकोणपन्नास ऍक्ट आहे, तो पूर्ण निरस्त करण्यासाठी आम्ही इथं बसलो. आम्ही बसल्याच्या नंतर इथं आंदोलन त्या सरकारला आणि यांना इच्छितो की आमच्या भावना तिथं फार तीव्र आहेत. आमच्या भावना लक्षात घेऊन तो कायदा निरस्त करून आमच्या ताब्यात द्यावा. जर झालं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही पुढील आंदोलन बोधगयाला इथे जाऊन मोठ्या संख्येने जाऊन आम्ही करणार आहोत, असं आमचं येणाऱ्या काळातलं नियोजन आहे.
आपलं नाव?
माझं नाव शरद जाधव, उपासक उपासिका संघ.
महाविहार बुद्धगया या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. त्यामुळे ते जगातील बौद्धांचे अतिशय पूजनीय व आस्थेचं श्रद्धास्थान आहे. हे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, परंतु या ठिकाणावरती ब्राह्मण महंतांनी कब्जा केलेला आहे की ज्यांचा त्या स्थळाशी काहीही संबंध नाही. प्रत्येक धर्मीयांचे त्यांचे त्यांचे श्रद्धास्थान त्याच धर्मीयांच्या त्या धर्मगुरूंच्या ताब्यामध्ये आहे, परंतु बौद्धांचे श्रद्धास्थान हे बौद्ध धर्मगुरूंच्या अथवा बौद्ध अनुयायांच्या ताब्यात नसल्यामुळे संपूर्ण जगभरामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली असून त्याविरोधात या ब्राह्मणी व्यवस्थेपासून हे महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भिक्खू संघाच्या समवेत, भिक्खुनी संघाच्या समवेत, त्याचबरोबर उपासक व उपासिका यांच्या समवेत या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करीत आहोत. आपले नाव? माझं नाव भंते डॉक्टर चंद्रबोधी.
ते बोधगया इथे महाबोधी महाविहार जे आमच्या मनुवादियांच्या ताब्यात आहे, त्या ताब्यातून बुद्धिस्ट मॉंकच्या हातात येण्यासाठी तिथे आमचे पूज्य भंतेजी, भिक्खू भिक्खू संघ व उपासक संघ मागील पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. त्या उपोषणाला पाठबळ द्यासाठी, त्यांचं समर्थन करण्यासाठी, त्यांच्या मान्य मान्य होण्यासाठी आम्ही इथे Maharashtra मध्ये छत्रपती संभाजीनगर इथे आम्ही पूर्ण पूज्य भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, उपासक उपासक संघ हे आम्ही इथे एक दिवसाचं धरणं आंदोलन दिलं. आपल्याला माहीत आहे की त्या जागी आमचे तथागतांना ज्ञान प्राप्ती झालेली आहे आणि त्या ज्ञान प्राप्ती असल्यामुळे आमच्या बुद्धिस्ट समाजाला एक श्रद्धास्थान आहे, एक प्रेरणास्थान आहे. हे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान आमच्या हातात यावे आणि बुद्ध समाजाप्रमाणे तिथे रिवाजाप्रमाणे तिथे वंदना हो, यासाठी आम्ही आज इथे धरणं आंदोलन दिलेले आहे.
आपले नाव?
मी डॉक्टर प्रमोद दुथडे, उपासक, छत्रपती संभाजीनगर.